खरं तर लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाती तरी देखील एक प्रेमापोटी बापानी एक आधार दिला आणि त्यांना इथं ते बेळगावला जरी दिलेलं असलं तरी इथं त्यांना थांबवलं आता बाबाच्याच हो था विरोधात उभे राहायला नाही घर आता काय म्हणायचं तुम्हाला पटतं काय योग्य आहे का ज्या बापानी जन्म दिला त्या बापाच्याच विरोधात असं कसं चालेल प्रत्येकाचे दिवस असतात ना बाबाला एवढ्या वेळेस तुम्ही संधी द्या अजून जी काही आत्ता मी सांगितलं तसं लॉइड्स सा। कंपनी आत्ता चार हजार लोक लागलीत अजून सोळा हजार लोक तिथं लावायची आपल्या सुरजागडला तिथं आत्ता काम सुरू झालंय लवकरच ते काम पूर्ण होईल तिथं दहा हजार लोक लावायची ह्याच्यातनं विमानतळ आणायचं आहे त्याला आम्ही आता मंजुरी देतोय त्याच्यातनं रेल्वे लाईन टाकायची त्याच्यातनं दळणवळणाची सोय आपल्याला करायची अशा कितीतरी योजना या बाबांच्या मनात आहेत आमच्या मनात आहेत ती करण्याची क्षमता धाडस आणि क्षमता ही बाबांच्या मध्ये आम्हा लोकांच्या मध्ये इतरांच्यामध्ये नाही आहे कारण इतरांना बाबांनी ना शिकवलं शिकवलंय तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे कुस्त्या कितपत चालतात नेहमी वसतात त्याच्या हाताखाली जो शिकतो त्याला सगळे डाव शिकवत नाही एक डाव राखून ठेवतो एक डाव असतात राखून ठेवतो बाकीचे सगळे त्यांना सांगतो मला त्यांना सांगायचं सा अजूनही चुकभुल करू नका तुमच्या वडिलांच्या बरोबर राहा वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय हे बरोबर नाही समाजाला हे आवडत नाही त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सा सांगणं आहे वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका व्यवस्थितपणे बाबाला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा